तिथं थांबलेली होते. सगळे ते लोक आले, सगळे मारायला लागले घरात घुसघुसू घुसघुसू मारायलेत म्हणून मी तिथं थांबलेली होते.
हं.
माझ्या हातात मोबाईल होता.
हं, हं.
मी त्याची अशी मग ते मारायलेत घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायला घेतली होती. अशा हातात मोबाईल होता.
हं, हं.
ते सगळे पळत आले.
हं.
इतकं मला मारायला सुरू केलं. कोणी काट्या घालायले, कोणी केस उपटायले, कोणी काय काय करायले. इतकं मारलं. मी म्हणाले मी काय केलं, मी काय गुन्हा केलाय, मला कशाला न्यायलेत, मला का मारायले तुम्ही एवढं? चल की म्हणे तुला दाखवतो का म्हणून मारायला होते. मग त्यांना ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं.
किती वाजता घडली घटना?
5 ते 5:30 5:45च्या दरम्यान.
हं.
मग तिथं आणलं मला.
पुरुष पोलीस होते का महिला पोलीस होते?
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
पोलीस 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 होते ते काय तृषाल आणि पवार मरे आणि शरद मरे आणि घोरमट पथक ते PSI द्यायचं ते सगळंच होते.
दोन्ही पण महिला पण होते आणि शरद घोरबंड पथक PSI PI
त्याच्या महिला होत्या, ते सगळेच होते. दार बंद केलं,
काय म्हणत होते? बरं, पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणले नेमकं काय?
त्यांना आणलं पोलीस स्टेशनला.
हं.
फोडतं का म्हणे गाड्या, फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा?
हं.
आणि ते संविधानचं पुस्तक फोडणं म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही, असं करता का? मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाहीये, हे असं काही केलेलंच नाही. त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून, सांग म्हणे कोण्या कोण्या माणसाचे नाव अजून सांग म्हणे, 5 माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले तर मला अजून असं ते पायावर उभे राहिले दोन, ते दोघं जण ते अधिकारी जे PSI ते आहे ते, आणि ते पूर्ण हातात ते हे घेतलं काय सुंदरी, त्या पायावर ह्या मांड्या, हे बघा हे तुम्हाला दाखवते, हे पूर्ण
कशा पद्धतीने मारलं तुम्हाला तिथं?
ते फोटो आहेत. हा.
हे पूर्ण हे पूर्ण हे त्यांना हे मोठं फोडे, हे पूर्ण फोडून काढत आहे ना. इतकं मारलं मला हलताय ना की माझी मनस्थिती इतकी हे झाली. मध्ये कोणीच नाही, मला बाथरूम आली. मी म्हणाले मला बाथरूमला जाऊ द्या, तर म्हणे तुला बाथरूम येतात नंगा करू करू मारतो म्हणे, आणि इथंच कर बाथरूम म्हणते. इथं मारले माहिती त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारायले, लाता मारायले, चापटा मारायले. आणि त्या सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना, त्या दंड्याने हे बघा तुम्ही हे किती मारले त्यानं, सगळ्या मांड्यानं सुद्धा तेच
आल्या. ते मागणी काय काय मागणी आहे तुमची? नाही आता.
मागणे ते न्याय पाहिजे तर त्याला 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 सस्पेंडच करून टाका त्याला.
त्याला सस्पेंड मला असं वाटतंय, कारण की असा पुरुषांनी
त्यांना असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी. त्यांना आई बहीण म्हणून मी का आतंकवादी होते का, मी दरोडे टाकले होते की मी काय गुन्हे काय केलते,
बलात्कार करून कोणाला एवढा भेटना, बलात्कार करून सैराट सुटायलेत ना माणसं.
मी काय काय केलं, मी काय केलं एवढं? त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं
तुम्ही त्या आंदोलनात नव्हत्या ना?
नव्हते मी. पहा तुम्हाला ते एक सांगते, मी सकाळी ड्युटीहून घरी गेले, महिला मंडळ याच्यावर बसलेलं होतं, parbhani हॉस्पिटलला काम करते मी.
कशात ड्युटीला आहे तुम्ही?
घरी जाताना महिला मंडळ बसलेले होते, या या म्हणल्या म्हणून मी 2 ते 2:30च्या 12 ते 12:30च्या दरम्यान 5 ते 10 मिनटं नाही 15 मिनटं बसली असेल मी तिथं जाऊन, आणि अगोदरच घरी गेले आणि जाऊन झोपली मी. बस एवढंच केलेलं आहे मी तिथं, बाकी काही नाही.
मित्रांनो, खूपच भयानक आणि वेदनादायी चित्र आहे. महिला ही महिला असते, महिला ही माता असते, महिला ही भगिनी असते. परंतु मित्रांनो, येथील प्रशासन, येथील गृहमंत्री, मुख्यमंत्री हे विसरून गेलेले आहेत. काय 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 कोणत्या शब्दामध्ये बोलावं? अगदी अंतरवली सराटीमध्ये जे घडलं तेच parbhaniमध्ये घडलेलं आहे आणि आता यावर संघटितपणे विचार करणं गरजेचं आहे. जात पात, धर्म, पंथ हे सगळं विसरून यावर विचार करण्याची गरज आहे. जनतेने विचार करण्याची गरज आहे, कारण प्रशासन कसल्याही पद्धतीचा विचार करणार नाही. मुख्यमंत्री, गृहमंत्री किंवा कोणताही मंत्री कसल्याही पद्धतीचा विचार करणार नाही, कोणताही राजकीय पक्ष विचार करणार नाही. जनतेने आता एकत्र येणं गरजेचं आहे. या देशामध्ये 100% संविधान लागू करण्यासाठी एकत्र यावं लागणार आहे आणि यावर एकत्रितपणे काहीतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे की नेमकी ही परिस्थिती कशामुळे निर्माण होत आहे, अशा पद्धतीची मानसिकता कशामुळे निर्माण होत आहे. ही मानसिकता जुनी आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु ही मानसिकता जर आपल्या आया बहिणीवर जर अशी वेळ आणत असेल तर मित्रांनो, हे अत्यंत अत्यंत वेदनादायी आहे. अगदी ज्या माणसाला काळीज आहे त्या माणसाचं काळीज पिळवटून गेल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः ती माता भगिनी बोलत असताना अक्षरशः ज्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येणार नाहीत, ज्याच्या काळजाला दुःख होणार नाही, तो माणूसच नाही मित्रांनो. मित्रांनो, खूप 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 भयानक आहे हे, खूप वेदनादायी आहे. तरीही मित्रांनो, कोणीही कायदा हातामध्ये न घेता अगदी संघटितपणे ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी मार्ग सांगितलेला आहे त्या पद्धतीने, परंतु याचं उत्तर 100% शासनाला द्यावं लागणार आहे आणि शासनाची यावर परत अशी हिंमत झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला एकत्रित येऊन शासनाला जाब विचारावा लागणार आहे. मित्रांनो, खूप माझ्याकडे अगदी शब्द सुद्धा नाहीत, काय बोलावं. त्या इतकं कसा पोलीस जरी असला, कोणी जरी असला तरी हे कोणाच्या तरी आदेशाशिवाय होऊ शकत नाही आणि या पोलिसांना सुद्धा ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. माता माऊल्यांसोबत कसं वागावं, कसं हे करावं, काय आता तुम्हीच सांगा, कारण माझ्याकडे पुढं अगदी शब्द सुद्धा नाहीत. राम राम.